देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतोय आणि मी तुम्हा सगळ्यांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या आठव्या भागामध्ये मनापासून स्वागत करतो. मंडळी, मागच्या भागामध्ये आपण सुरुवात केली ते द्रष्टे अभियंता असलेल्या सर विश्वेश्वरय्या यांचं प्रेरणादायी चरित्र पाहायला. आज त्याचाच पुढचा भाग आपण ऐकूया. मंडळी, सर विश्वेश्वरय्यांची पहिली नेमणूक असिस्टंट इंजिनियर म्हणून धुळ्याला झाली. तिथं ते आले आणि अनेक आव्हानात्मक कामं त्यांची जणू वाटच पाहत होती. दातर्तीच्या पाटाचं काम आणि धुळे शहराचा पाणीपुरवठा यांची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली होती. ते पावसाळ्याचे दिवस होते, नद्या दुथडी भरून वाहत होत्या. आता त्यांच्या कामाची कसोटी लागणार होती. त्यांनी कल्पकता वापरून नदीपात्राच्या खाली पाईपलाईन टाकली आणि त्यामध्ये सायफन म्हणजे वक्रनलिकेचं तत्त्व वापरलं आणि या दोन्ही योजना पूर्ण केल्या. मंडळी, धुळे शहरामध्ये त्यांचं वास्तव्य फक्त सोळा महिने होतं, पण या अल्प कालावधीत आपल्या कामाचा ठसा त्यांनी त्या ठिकाणी उमटवला. मंडळी, या कामांना आज एकशे तीस वर्षांच्या वर कालावधी होऊन गेला आहे, पण अजूनही त्यांनी केलेल्या त्या योजना वापरात आहेत. पुढं सर विश्वेश्वरय्या यांनी आपल्या कल्पकतेनं अनेक मोठमोठे प्रकल्प राबवले, पण आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीला त्यांनी केलेला हा धुळे परिसराचा कायापालट चिरस्मरणीय आहे. मंडळी, त्यांच्या कारकिर्दीचा पुढचा यशस्वी टप्पा म्हणजे पुणे इथं राबवलेल्या निरनिराळ्या योजना. त्यांच्या पंचवीस वर्षांच्या सेवा कालखंडातील वीस वर्षे पुण्यामध्ये गेली. त्याशिवाय त्यांचं इंजिनिअरिंगचं शिक्षणसुद्धा पुण्यातच झालं, त्यामुळे पुण्यावर त्यांचं प्रेम होतंच. पुण्यात आल्यानंतर त्यांनी मराठी शिकून घेतलं. तसेच पुढे ते जिथं कामानिमित्त गेले तिथं तिथं त्यांनी तिथल्या भाषा शिकून घेतल्या. नवनवीन शिकण्याची त्यांची वृत्ती त्यांना आपल्या आयुष्यामध्ये खूप उपयोगी पडली.
गरजेनुसार हिंदी, उर्दू, गुजराती भाषा देखील त्यांनी आत्मसात केल्या. पुण्यात आल्यानंतर अनेक थोरामोठ्यांशी त्यांच्या भेटी झाल्या. त्यांच्या त्या भेटींमध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे, लोकमान्य टिळक, गोपाळकृष्ण गोखले, शी म परांजपे यांच्यासारखी नामवंत साहित्यिक, समाजसुधारक आणि नेतृत्व करणाऱ्या मंडळींचा समावेश होता. या मंडळींशी परिचय झाल्यानंतर त्यांना त्यांची काम करण्याची, विचार करण्याची आणि जनतेचे प्रश्न समजून घेण्याची पद्धत समजली. त्यांचं अनुभव विश्व आणखी व्यापक झालं. पण त्यांच्या एक लक्षात आलं की ही सगळी मंडळी एकत्र येण्याची कोणतीही व्यवस्था नव्हती. ही सगळी मंडळी एकत्र आली तर समाजहिताच्या दृष्टीनं आणखी काहीतरी भरीव काम होऊ शकेल. त्यासाठी त्यांनी परिश्रम घेऊन डेक्कन क्लबची स्थापना केली. या क्लबमध्ये पुण्यातले समाजधुरीण एकत्र यायला लागले. करमणुकीसोबतच त्यात विविध विषयांवर चर्चा व्हायला लागल्या. पुढे याच धर्तीवर त्यांनी बंगलोर इथं सेंच्युरी क्लबची स्थापना केली. स्त्रियांनी घराबाहेर पडलं पाहिजे, विविध सामाजिक उपक्रमांमध्ये भाग घेतला पाहिजे, म्हणजे स्त्रिया पुढे येतील, या कल्पनेतून त्यांनी लेडीज क्लबची स्थापना केली. याच सुमारास सक्कर शहरामध्ये पाणी पुरवठ्याचा प्रश्न गंभीर झाला होता. मंडळी, आता सक्कर हे शहर पाकिस्तानातल्या सिंध प्रांतात आहे, पण त्यावेळी ते मुंबई प्रांतात समाविष्ट होतं. त्यामुळे तिथल्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी विश्वेश्वरय्यांना तिथं पाठवण्यात आलं. या सक्कर शहराला दोन तीन वर्षांपासून गढूळ पाणी पुरवठा होत होता. लोकांना प्यायला शुद्ध पाणी मिळत नव्हतं आणि या समस्येवर काही उपायसुद्धा सापडत नव्हता. त्यासाठी तत्कालीन ब्रिटिश इंजिनियर्सनी जे उपाय सांगितले ते अगदीच अव्यवहार्य आणि अत्यंत खर्चिक होते. विश्वेश्वरय्यांनी या सगळ्या परिस्थितीचं सुरुवातीला बारकाईनं निरीक्षण केलं आणि त्यावर उपायही शोधून काढला. नदीच्या पात्रातच विहीर खोदून तिथपर्यंत पाईपलाईन टाकून ते पाणी नैसर्गिकरित्या वाळूतूनच गाळून जाईल अशी योजना त्यांनी केली.
ही पाईपलाईन सच्छिद्र असून त्यातील पाणी तिच्या सभोवती असलेल्या वाळूतूनच गाळून जाईल अशी व्यवस्था त्यांनी केली. या विहिरीला जॅकवेल आणि पाईपलाईनला परकोश पर्कोलेशन गॅलरी असं नाव दिलं गेलं. त्यामुळे विश्वेश्वरय्यांचं नाव सर्वतोमुखी झालं आणि जिथं कुठं असे प्रश्न उद्भवतील तिथं ते सोडवण्यासाठी आता विश्वेश्वरय्यांना पाठवलं जाऊ लागलं. त्यानंतर ते पुन्हा पुणे शहरामध्ये आले. आता पुणे शहराचा प्रश्न, पाणी प्रश्न फार बिकट झाला होता. पुण्याला खडकवासला धरणातून पाणी पुरवठा होत होता. त्यातूनच शेतीला देखील सिंचनासाठी पाणी पुरवलं जात होतं. तसं या धरणातील पाणी सगळ्यांना पुरेल इतकं होतं, पण वाढत्या लोकसंख्येमुळे आणि शहरीकरणामुळे या पाणी पुरवठ्यावर ताण पडत होता. तसंच शेतकरी पाण्याचा वापर काटकसरीनं करत नव्हते. शेतकऱ्यांनी पाणी जपून वापरलं तर ते सर्वांना पुरेल असं विश्वेश्वरय्यांनी सांगितलं. पण शेतकरी हे ऐकायला तयार नव्हते. त्यांच्यातला असंतोष उफाळून आला. ब्रिटिश अधिकाऱ्यांना तर हे हवंच होतं. त्यांनी शेतकऱ्यांना भडकावून आगीत तेल ओतायचा प्रयत्न केला, पण विश्वेश्वरय्या डगमगले नाहीत. त्यांनी थेट शेतकऱ्यांशीच संवाद साधण्याचं ठरवलं. फर्ग्युसन कॉलेजमध्ये शेतकऱ्यांची सभा घेतली. ही सभा अयशस्वी व्हावी आणि विश्वेश्वरय्यांची फजिती व्हावी अशी अपेक्षा असलेले ब्रिटिश अधिकारी यावेळी तोंडावर मात्र पडले. विश्वेश्वरय्यांच्या कार्यपद्धतीवर यावेळी केसरी वर्तमानपत्रानं खास अग्रलेख प्रसिद्ध करून त्यांचा गौरव केला. तसंच विश्वेश्वरय्यांनी खडकवासला धरणाची उंची न वाढवता त्यावर स्वयंचलित ऑटोमॅटिक दरवाजांची योजना केली. आता पावसाचं जास्तीचं धरणात आलेलं पाणी आपोआप दरवाजे उघडून बाहेर पडू लागलं. इतर वेळी हे दरवाजे आपोआप बंदच राहायचे. या दरवाजांच्या योजनेसाठी विश्वेश्वरय्यांना जागतिक पेटंट मिळालं आणि त्यांचं नाव जगभर जाऊन पोहोचलं. त्यांची ही योजना प्रमाणाबाहेर यशस्वी झाली. पुढे महाराष्ट्रातील आणि देशातील अनेक धरणांसाठी या पद्धतीचा वापर त्यांनी केला. त्यामुळे धरणांची उंची वाढवणं, धरणांच्या भिंती रुंद करणं यासारख्या खर्चात मोठ्या प्रमाणावर बचत झाली.
शिवाय पुराच्या पाण्यामुळे धरणाचं नुकसान होण्याची शक्यता नाहीशी झाली. त्यांनी बसवलेले हे स्वयंचलित दरवाजे अनेक वर्ष विना तक्रार काम करत राहिले. मंडळी, शेतकरी समृद्ध व्हावा, त्याच्या उत्पन्नात वाढ व्हावी, त्याचबरोबर सरकारचं महसूलसुद्धा वाढावा यासाठी त्यांचे प्रयत्न अत्यंत यशस्वी झाले. शेतीच्या सिंचनासाठी प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या जमिनीच्या तीस टक्के पाणी मिळावं आणि त्याच्या उत्पन्नात वाढ व्हावी अशी योजना त्याने आखली. या पद्धतीला ब्लॉक पद्धत असं म्हटलं जातं. ही पद्धत पुढे त्याने अनेक ठिकाणी वापरली. पावसाचं पाणी आणि निसर्ग यांचा मानवी कल्याणासाठी वापर करून घेण्याची त्यांची कल्पकता आणि या कल्पकतेचा चपखल वापर करून घेण्यासाठी त्यांनी घेतलेले कष्ट या गोष्टींना तोड नाही. अशा व्यक्तीची योजना कदाचित नियतीनंच देशाच्या विकासासाठी केली असावी. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण ऐकत रहा radio Vishwas ninety point eight community radio. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून, तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो, देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो, देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.